आज आपण makeup मधला एक थोडा गोंधळलेला असा विषय घेणार आहोत. तो कुठला? तर तो आहे आपला undertone. undertone म्हणजे आपली skin ची जी undertone जो आहे, आपल्या skin च्या आतला जो खालचा रंग आहे तो. तर तो कसा ओळखायचा? तर undertone ओळखण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण त्यातली एक महत्त्वाची पद्धत मी तुम्हाला सांगते. जर तुमच्या या ज्या शिरा आहेत, ज्या नसा आहेत, त्या जर तुम्हाला हिरव्या दिसत असतील तर याचाच अर्थ काय? तर तुमचा tone जो आहे तो Warm tone आहे. त्याचबरोबर जर त्या निळ्या दिसत असतील तर तुमचा undertone जो आहे तो कूल tone आहे. आणि जर त्या दोन्ही मिक्स दिसत असतील, हिरव्या आणि निळ्या दोन्ही दिसत असतील, तर तुमचा tone जो आहे undertone तो न्यूट्रल आहे. म्हणजेच काय, तुमचा undertone जर तुम्हाला एकदा कळाला तर तुम्ही foundation Warm टोनने घ्यायचे की कूल टोनने घ्यायचे की न्यूट्रल घ्यायचे हे तुम्हाला लगेच लक्षात येतं. म्हणजेच काय, तर प्रो टिप तुम्हाला मी अशी देईन, जर तुमचा undertone Warm असेल तर तुम्हाला गोल्ड ज्वेलरी नक्कीच चांगली दिसेल आणि तुमचा undertone जर कूल असेल तर तुम्हाला सिल्वर ज्वेलरी छान दिसेल. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की कूल आणि Warm दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे तर नक्कीच तुम्हाला गोल्ड आणि सिल्वर दोन्हीही ज्वेलरी छान दिसतील.